Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण शनि अमावस्या कधी आहे, अठ्ठावीस का एकोणतीस, पितृदोष शांतीसाठी रामबाण उपाय व सटीक मंत्र, मृत पूर्वजांचा मिळेल आशीर्वाद, ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. शनि अमावस्या एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी आहे. यावर्षी चैत्र महिन्यामध्ये शनि अमावस्या आहे. ह्या दिवशी शनीची पूजा व काही उपाय केले जातात, त्यामुळे पितृदोषपासून मुक्ती मिळेल. त्याचबरोबर शनीची अशुभ स्थिती, साडेसाती, ढैयासाठी सुद्धा उपाय केले जातात. असे म्हणतात की शनी अमावस्येच्या दिवशी भगवान शनी यांची पूजा अर्चा व मंत्रजाप केल्याने पितृदोषापासून छुटकारा मिळेल. अमावस्येच्या दिवशी दीपदान करण्याला सुद्धा महत्त्व आहे. शनी अमावस्येच्या दिवशी पितृदोष दूर करण्यासाठी उपाय. शनि अमावस्या एकोणतीस मार्च या दिवशी आहे. या दिवशी शनीचे गोचर होणार आहे, म्हणजेच बदलणार आहे, म्हणजेच मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. अमावस्या तिथीला पितृभूतलावरती येतात असे म्हणतात. म्हणून आपल्याला एक चांगली संधी आहे की त्यां त्यांच्यासाठी किंवा त्यांच्या आत्म्याला शांती मिळून त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी दीपदान, तर्पण व त्यांची पूजा करणे. शनी अमावस्येच्या दिवशी मंदिरामध्ये किंवा गरीब व्यक्तीला तीळ दान करण्याचे महत्त्व आहे. त्याचबरोबर गाईला चारा व पक्ष्यांना दाणे द्या, त्यामुळे पितृदोष दूर होईल. शनिदेवाला कर्म व न्यायाचे देवता मानले जातात. त्यामुळे ह्या दिवशी मनोभावे दान पुण्य करा व सेवाभावे पितृपूजन केल्याने पितृदोष शांत होईल. शनि अमावस्या पितृदोष शांती मंत्र. ओम तत्पुरुषाय विद्महे महामृत्युंजय धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. मंत्र पुन्हा एकदा ऐका. ओम तत्पुरुषाय विद्महे महामृत्युंजय धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. दुसरा मंत्र, ओम नमो भगवते वासुदेवाय पितृदोष निवारणाय स्वाहा. मंत्र पुन्हा एकदा ऐका. ओम नमो भगवते वासुदेवाय पितृदोष निवारणाय स्वाहा. ह्या मंत्राचा पण आपण जाप करू शकता. तिसरा मंत्र, ओम पितृदेवतायै नमः.
मंत्र पुन्हा एकदा ऐका. ओम पितृदेवतायै नमः. हे तीनही मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथे आपण बघू शकता. शनि अमावस्येच्या दिवशी शनिग्रह शांती उपाय. शनि अमावस्येच्या दिवशी हनुमानजीच्या मंदिरामध्ये जाऊन उपासना करणे उत्तम मानले जाते. हनुमान चालिसा, बजरंग बाण व सुंदरकांडचे वाचन करा. पिंपळाच्या झाडाच्या खाली दिवा लावून शनी मंत्र जाप केल्याने कुंडलीमधील शनिग्रह शांत होतो. शनिदेवाचा मंत्र ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा सुद्धा आपण जाप करू शकता. शनी अमावस्येच्या दिवशी छायादान सुद्धा करू शकता. त्यासाठी एका थाळीमध्ये मोहरीचे तेल घेऊन त्यामध्ये आपले प्रतिबिंब पाहून ते तेल दान करावे. त्यामुळे शनिदोष दूर होतो. ह्या दिवशी जरूरतमंदांना दान करणे शुभ मानले जाते. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.